नमस्कार. जाहीरनाम्याच्या तिसऱ्या भागात आपले स्वागत आहे. तर पहिल्या दोन भागांमध्ये आपण जाहीरनामा कवितेचे पहिल्या दोन कडव्यांचे अर्थ बघितले. आता आपण पुढे बघूयात. तर पणतीच्या मिणमिणत्या प्रकाशात आपणच आपली ज्याने कापली होती नाळ. पणतीचा मिणमिणता प्रकाश म्हणजे ह्यांनी काय म्हटलंय की जे संपत चाललेलं आयुष्य आहे, संपत चाललेले जे आयुष्य आहे, तर त्यामध्ये जेव्हा त्यांच्या आयुष्याची अस्तित्वाची सुरुवात झाली तेव्हा त्यांच्या जन्माची जी व्यक्ती आधार होती, कदाचित ते स्वतः असतील, कदाचित कोणी दुसरं असेल, तर या व्यक्तीचा ते म्हणजे आठवण करतायत किंवा या गोष्टीची ते आठवण करतायत आणि गतकाळाकडे किंवा मुळांकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन आहे. तर दोस्त हो, त्या ह्या शतकाची आता सुरू होत आहे संध्याकाळ. तर म्हणजे काय की एका युगाचा शेवट आणि दुसऱ्या नव्या युगाची सुरुवात. ठीक आहे. कवितेतून अशा कालखंडाचे वर्णन आहे या ओळीतून की जिथे जुने विचार, घटना आणि चळवळी इतिहासाच्या पानांवरती लिहिल्या जातात. कसं मी सांगते तुम्हाला, मी सांगितलं होतं तुम्हाला की नारायण सुर्वेंचं जे लिखाण आहे तर ते कामगार चळवळींशी निगडीत ही कविता त्यांची आहे आणि त्या दरम्यान म्हणजे 1960 ते 70 या दशकात ज्या कामगार चळवळी झाल्या तर तो आता इतिहासाच्या पानांवरती लिहिला जातो आणि नवीन युग सुरू होत आहे. ठीक आहे, असा ह्याचा अर्थ आहे. टकटक करतो आहे नवा इसवी सन दारावर, म्हणजे नवीन युग दारावरती टकटक करतंय की ते बोलवत आहेत, तुम्हाला दाखवत आहेत, म्हणजे ते येऊन उभं ठाकलंय. लवकरच हेही सुरू करील आपली आवराआवर, थाटील बिऱ्हाड इतिहासाच्या पुढील पानांवर. म्हणजे हे सुद्धा जे युग येत आहे ते सुद्धा लवकरच आपली आवराआवर सुरू करेल आणि ते सुद्धा इतिहासाच्या पानामध्ये विलीन होईल. म्हणजे हा बदल घडत जातोय ठीक आहे. किंवा आपण असं म्हणू शकतो की हा जो घडणारा बदल आहे हा अपरिहार्य आहे, बरोबर ना? बदल हा अपरिहार्य आहे की हा सुद्धा आता जे युग येत आहे ते सुद्धा कधीतरी जाईल आणि परत पुढचं नवीन युग येईल. हक्क सांगेल मागील कर्तृत्वावर शे 17 37 47. म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा 1947चा उल्लेख यामध्ये केला आहे, बरोबर. आणि जुने कर्तृत्व जसं भविष्यासाठी प्रेरणा बनतं आणि तेच हक्क सांगणं इतिहासाच्या पुनरावलोकनाचे प्रतीक म्हणून त्यांनी सांगितलं. शिकवील शिक्षक अंक मांडून फळ्यावर, फार तर छडी टेकवून नकाशातील एखाद्या रेषेवर. इथे काय म्हटलंय की जी शिक्षणाची परंपरा आहे आत्तापर्यंत देशामध्ये चालत आलेली, ठीक आहे, किंवा त्या परंपरेच्या मर्यादा आहेत आणि या शिक्षण प्रणालीतील जी स्थितिशीलता आहे यावरती हे भाष्य करत आहे. ठीक आहे. शिकवेल शिक्षक अंक मांडून फळ्यावर, ह्याचा सरळ असा अर्थ आहे की शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवण्याची परंपरागत पद्धत आहे आणि अंक मांडणे म्हणजे तथ्य किंवा गणना किंवा ठराविक शिक्षण विद्यार्थ्यांना जे मिळतं, मात्र ह्याच्यामध्ये कल्पनाशक्तीला, स्वतंत्र विचारांना आणि व्यापक दृष्टिकोनाला फारसा वाव नसतो, बरोबर ना? मर्यादित शिक्षण पद्धतीमध्ये कल्पनाशक्तीला वाव नसतो, स्वतंत्र विचारांना, व्यापक अशा दृष्टिकोनाला वाव नसतो, त्याबद्दल म्हटलंय. आणि फार तर छडी टेकवून नकाशातील एखाद्या रेषेवर, म्हणजे नकाशातील रेषा म्हणजे देशांची किंवा प्रदेशांची सीमा दर्शवणारी भौगोलिक सीमारेषा असं म्हटलंय. आणि छडी टेकवणे हे असं प्रतीक आहे की ज्यातून शिक्षक विद्यार्थ्यांना सीमारेषेचे, भूगोलाचे किंवा इतिहासाचे महत्त्व समजावून सांगतात. पण याचा अर्थ असा होतो की शिक्षण मात्र अजूनही सीमितच आहे आणि ते फक्त विशिष्ट माहिती पर्यंतच मर्यादित आहे, त्याच्यातून असणाऱ्या व्यापक दृष्टिकोनाचा आपल्याला अभाव जाणवतो. ठीक आहे, हा याचा अर्थ आहे. पण कोणी सांगेल का या शतकात चंद्र महागला होता? एक मिनिट, आपण आधी इरेज करू.
पण कोणी सांगेल का या शतकात चंद्र महागणा होता. चंद्र महागणे हे कशाचं प्रतीक आहे? ज्यांच्या स्वप्न किंवा इच्छा पूर्ण नाही झाल्या त्याचं. ज्यांचे स्वप्न किंवा इच्छा पूर्ण नाही झाल्या अशांचं प्रतीक आहे चंद्र महागणे. ठीक आहे, अपूर्ण राहिलेल्या इच्छा. दुसरं काय म्हणतंय की विज्ञान किंवा तंत्रज्ञानाच्या प्रगतीमध्ये मानवी जीवनातील स्वप्ने आणि साध्या गरजा ज्या आहेत त्या जशा दुर्लक्षित झाल्या आहेत, बरोबर. म्हणजे काय की विज्ञानाची प्रगती होतीये पण त्यामध्ये साध्या गरजा माणसाच्या दुर्लक्षित झाल्या, ह्याचा एक संदेश आहे. हे सगळं हे कोणासाठी लिहित आहेत? तर हे तळागाळातल्या लोकांसाठी लिहितात, बरोबर. तळागाळातील लोक, बरोबर आहे ना. कारखानदारांना प्रगती करायची, विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती करायची, त्याच्यासाठी ते कोणाला कामाला लावणार आहेत? श्रमिक वर्गाला. श्रमिक वर्ग म्हणजे साधा माणूस. तर साध्या माणसाच्या जीवनातले जी स्वप्न आहेत किंवा ज्या गरजा आहेत त्या मात्र इथे दुर्लक्षित झाल्या. म्हणून त्यांचं म्हणणं आहे की पण कोणी सांगेल का या शतकात चंद्र महागला होता. कलकत्त्याच्या रस्त्यावर घोडा होऊन माझा आत्मा बग्गी ओढत होता. याच्यामध्ये तेच जे मी वरती तुम्हाला बोलले की श्रमिक वर्गाचं प्रतिकात्मक वर्णन आहे. तर कलकत्त्याच्या रस्त्यावरचा घोडा म्हणजे जे श्रमिक वर्ग आहेत ते आत्म्याला ओढून जगत होते, ठीक आहे, असा अर्थ आहे. पण एवढे पुरे, आपणही आता धुरकटलेले चष्मे बदलून घ्यावेत. म्हणजे हे झालं ते झालं, पण आपण आता आशावादी होऊयात, आशावादी दृष्टिकोनातून जग बघावे. आपणही ह्या शतकात जन्मलो, आपलेही हिशोब चुकते करावेत. म्हणजे काय की ही वैयक्तिक आणि सामूहिक जबाबदारी दर्शवते, बरोबर ना. वैयक्तिक आणि सामूहिक जबाबदारी काय आहे? तर प्रत्येकाने आपल्या कृतीचा, विचाराचा किंवा कर्तृत्वाचा विचार करून त्याच्याशी प्रामाणिक राहावं. म्हणजे प्रत्येकाने आपल्या कृती, विचार आणि कर्तृत्वाशी प्रामाणिक राहावे, असा याचा अर्थ आहे. तर मग जसं मगाशी मी मागच्या व्हिडिओत जसं म्हणाले की ही कविता एका युगाच्या समाप्तीचे, बदलत्या समाजाचे आणि मानवी आयुष्यातील संघर्षाचे चित्रण करते, बरोबर. कवितेतून गतकाळाची पुनरावलोकने, वर्तमानाच्या समस्या आणि भविष्याच्या आशा व्यक्त होतात, बरोबर. ह्यामध्ये गतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्याच्या आशा.
ते काय करतायत? गतकालाचे पुनरावलोकन करतायत, वर्तमान काळाच्या समस्या सांगतायत आणि भविष्यामध्ये जे आशावादी दृष्टिकोन आहे तो सांगतायत. आणि ह्या सगळ्यामध्ये जो श्रमिक वर्ग सामाजिक अन्याय आणि त्रास सहन करतो त्यांच्यात होणारा बदल अधोरेखित करतायत. ठीक आहे, असा याचा अर्थ आहे. धन्यवाद.